सोलापुरातील प्रमुख अशा पाच संघटनेने मिळून महाराष्ट्र कामगार सेनेच्या नेतृत्वाखाली जो बांधकाम कामगारामध्ये योजनेमध्ये जो भ्रष्टाचार सुरू आहे, जे लुटालूट सुरू आहे, भ्रष्टाचार हा शासनाच्या पैशाचा असतो, हे नालायक लोक कामगार, महिला, गरीब बांधकाम कामगाराकडून लुटत आहेत. अशा या भ्रष्टाचारामध्ये, लुटालूटमध्ये
निर्ढावलेल्या.
पूर्णपणे सुसूत्रता यावी म्हणून आम्ही प्रयत्न केला, करत आहोत. त्यानुसार तीस तारखेला तीस सप्टेंबर रोजी निवेदन दिलं सहाय्यक कामगार आयुक्तांना की ताबडतोब हे टोकन पद्धत आणि शिबिरे बंद करा. अशा प्रकारे निवेदन दिल्यानंतर सहाय्यक कामगार आयुक्तांनी आत्ताच्या आत्ता मी सगळं त्या टोकन पद्धत आणि शिबिरे बंद करतो अशा प्रकारचं आम्हाला आश्वासन आश्वासन दिलं. आम्ही विश्वास ठेवला आणि ते बघता काल दोन दिवसापासून तो ठेकेदार हजारचे पंधराशे, पंधराशे तर दोन हजार टोकन वाटला प्रत्येक कामगार मागं. आता माझ्या सहकारीने सांगितलं अंगदनी की हजार रुपये घेतात, नवे साहेब दोन दोन हजार रुपये घेत आहेत. अशा प्रकारचा ते भ्रष्टाचार सुरूच आहे आणि मोहोळ आणि पंढरपूरमध्ये शिबिर सुद्धा झालेले आहेत. त्याहून भयंकर अशी गोष्ट या ठिकाणी घडलेली आहे की जे शिबिर घेण्याचं पत्र सहा महिन्यापूर्वी दिलं ते फाईल तपासता भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार राष्ट्रवादी गट या लोकांचं पत्र फाईलमध्ये आहेत. म्हणजे राजकीय लोकांना देणं नाही असं असताना सहाय्यक कामगार आयुक्तांनी या ठिकाणी राजकीय लोकांना शिबिरे घेण्यास परवानगी देत आहे. यावरून पूर्णपणे सत्तेचा गैरवापर, सत्ताधाऱ्यांचा गैरवापर, कामगार मंत्र्यापासून का मुख्यमंत्र्यापर्यंत, महसूल मंत्र्यापर्यंत सर्व त्या ठिकाणी सत्ताधारी पन्नास खोके बस झाले नाहीत, आता गरिबांचे खोके घ्यायला निघालेले आहेत. अशा यांना धडा शिकवण्यासाठी आमचा सकाळपासून सहाय्यक कामगार आयुक्तांना आम्ही सकाळपासून फोन करतोय, पाची संघटनेचे पदाधिकारी फोन करतो, आम्ही फोन उचलत नाही. आणि या ठिकाणी आल्यानंतर सरकारी कामगार अधिकारी गायकवाड साहेब म्हणतात की अजून साहेब तर आले नाहीत, साहेब येऊ द्या, अशा जिओल्यानं म्हणतात. परंतु या बाबतीमध्ये फोन न उचलणं आणि आम्हाला वारंवार दोन तीन तासापर्यंत बसवणं, अरे तुम्ही का बसवतो दोन तीन तास, आम्ही दोन तीन दिवस आधी अर्धनग्न बसणार आहोत, हे सुद्धा इशारे आम्ही काय मागच्या वेळेला दिलेले आहे, आता सुद्धा आम्ही देतो. आम्ही नुसतं नाही तर पाचशे काम बांधकाम कामगारांना घेऊन येऊन पूर्ण या ठिकाणी घेराव घालून अर्धनग्न आम्ही आंदोलन करणार आहोत. याद राखा, आज सोलापुरामध्ये पालकमंत्री आहेत, पालकमंत्र्यांना सुद्धा भेटण्याचा आम्ही प्रयत्न करतो, जातो, भेटला ठीक आहे, नाहीतर त्यांनी सुद्धा ते पालकमंत्री ते, ते सत्ताधारीच आहे, भेटायला दिला तर याच्यामध्ये ताबडतोब बंद करा, गरीब कामगारांना न्याय द्या, भ्रष्टाचार बंद करा, टोकन पद्धत बंद करा. आणि ते मस्तवाल असलेला तो कोण आहे ठेकेदार, सूरज आहे म्हण, चांद आहे का सूरज मला माहीत नाही, परंतु सूरज आहे म्हण, त्या सूरजला सांगतो, तो सूरज डुबल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे.